बूथ नंबर एकशे अठ्ठावीसमध्ये आत्तापर्यंत किमान तेरा लोकांनी आमच्याकडून स्लिप नेल्या. आज जवळपास सोळा मतदान झालेलं आहे. सकाळी साडेसहाला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे पक्षाने दिलेला आदेश मान्य करून या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी सर्व नागरिकांनी लवकरात लवकर मतदानाला बाहेर पडावं ही भारतीय जनता पार्टी अहिल्यानगरतर्फे विनंती.
आता सर साडेसात वाजले, साधारणतः मतदानाला गर्दी किती? नऊ दहाला सुरुवात होईल. थंडीमुळे आज जरा गर्दी पण कमी आहे.
हा, गर्दी नऊ साडेनऊ नंतर चालू होईल. आता तसं फ्लो सुरू झाला आहे, लोक उठतायत, फिरून आल्यानंतर डायरेक्ट काही लोक मतदानाला या ठिकाणी येत आहेत नागरिक.
आपण पाहूया, आता पावणे आठ वाजलेले, थंडी कमी होत चाललेली आहे आणि आता लोक मतदानाला बाहेर पडू राहिलेली आहेत. आपण आत्ता आहोत सीताराम सराडा विद्यालयाचं जे बूथ केंद्र आहे त्या ठिकाणी कार्यकर्ते मतदारांना मदत करत आहे. त्यांचे मतदान केंद्र वगैरे जे काय आहे, कुठे काय खोली नंबर वगैरे ते सांगत आहे. तसं जर पाहिलं तर इथं सी आर एफचे पण पोलीस पण बंदोबस्ताला आहेत.
हा हा दोन फोटो ना ते. हा, ते तिला काढ, तिला तिच्यात दोन्ही तिने
ए, ह्याचं चेक कर, ह्याचं नाव सर्च आहे ना, ह्याचं जलील करीम पठाण.
नाव काय?
सकाळचे जवळपास आठ वाजलेले आणि आता ह्या ठिकाणी हा एक बूथ आहे. अजून इथं कोणी कार्यकर्ते आलेले नाही आहे.
ते याचं ते नाव चेक करा ना, ते नाव चेक करा ना.
उगवता सूर्य आहे उगवता सूर्य साहेब.
आज निवडणुकीच्या दिवशी सकाळी सात वाजल्यापासूनच एक उत्साहाचं वातावरण प्रत्येक तोफखाना भागातील सर्व नागरिकांमध्ये आहे आणि मतदारांना मार्गदर्शन करण्यासाठी मी येथे उपस्थित आहे. त्यामुळे स ज्यांनी मतदान केले नाही त्यांनी सर्वांनी लवकरात लवकर आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीला पुढे न्यावे. धन्यवाद.
सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आपण आता आहोत तोफखान्यामध्ये. तोफखान्यामध्ये मतदारांची गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि अनेक मतदार आपला मतदान कुठे याच्या माहिती घेण्यासाठी बूथवर येत आहेत. आठ वाजून पंधरा मिनटं झालेले, पण थंडी जरा थोडी जास्त असल्यामुळे अजूनही बूथवरती या कार्यकर्ते दिसत नाहीत. आपण आता आलेलो आहोत चितळे रोडवरती. शासनातर्फे सुद्धा मतदार सहाय्यता कक्ष उभारण्यात आलेला आहे वेगवेगळ्या ठिकाणी. आपण पाहू शकतो या ठिकाणी आता सव्वा आठ वाजलेले आहेत आणि मतदार सहाय्यता कक्षाचे अधिकारी मतदारांना त्यांचा रूम, खोली नंबर आणि मतदानाची माहिती देत आहेत. आपण पाहू शकतो की हे दाम्पत्य आता दादा चौधरी विद्यालयातून मतदान करून आलेले.
Doctor Sunil Jadhav.
Sir, काय नाव आपलं?
डॉक्टर सुनील जाधव.
सुनील जाधव. आणि आपण मतदान केलं, कसं वाटलं आपल्याला सकाळी सकाळी?
छान एक्सपिरियन्स होता, गर्दी अजिबात नव्हती आणि दोनच मिनिटात काम झालं. मी सगळ्यांना नम्र विनंती करतो की सगळ्यांनी मतदानाचा हक्क जरूर जरूर बजवावा. धन्यवाद.
चालेल चालेल. सकाळी म्हणजे एकदा सकाळी मतदान केल्यानंतर दिवसभर आपला ओपीडी सांभाळता येईल, कामं करता येईल.
बाकीचे सगळं कामं करता येतील.
चालेल, धन्यवाद सर. आता गांधी मैदानामध्ये एक एका युवतीने पहिलेच इथे मतदान केलेलं आहे.
हे माझं नाव सिया संपतलाल गुगळे आहे. हे माझं पहिलं मतदान आहे.
नीट आगे कर.
हे माझं पहिलं मतदान आहे. मी पुण्यावरून आले आहे मतदानासाठी खास कॉलेज हे करू कॉलेजवरून आणि मी पुन्हा नेहमी पुढे मतदान करत राहील.
धन्यवाद.
ते यांची स्लिप द्या ना दोघांची. हो, स्लिप देऊ काढून. झालंय कनेक्ट. हा, द्या ना त्यांची दोघांची काढून द्या स्लिप.
आपण आता आहोत गाडगीळ पटांगणामध्ये. येथे सकाळपासूनच कार्यकर्ते मतदारांना माहिती देत आहेत. इतर बूथच्या मानाने पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि मतदार पण मोठ्या संख्येने. सर, किती वाजतापासून आपण बूथ लावला आहे सकाळी?
सकाळी पावणे सात पासून.
पावणे सातपासून लावला आहे. कसं काय, किती मतदान झालं आता एक साधारण दीड तासामध्ये?
एक दीडशे दोनशे झाला असं.
दीडशे दोनशे झाले असेल. कसं आहे म्हणजे दुपार साधारणतः इकडं फ्लो सकाळी सकाळी सगळं मतदान होऊन जाईल की दुपारनंतर होईल?
हो, होईल नाही, दुपारनंतर होईल ना सगळं, नव्वद टक्के होईल ना.
हो च धन्यवाद.
आज अहमदनगर शहर विधानसभेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीला सकाळी सात वाजल्यापासून प्रारंभ झालेला आहे. माळेवाडा भागातील या दोनशे बावीस क्रमांकावर मी मतदान केलेलं आहे. आपण सुद्धा मतदान करावं आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण सामील व्हायला पाहिजे. खरं तर आज सकाळपासूनच या ठिकाणी मतदानाला मोठा उत्साह आहे आणि लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदानाला येत आहेत. तेव्हा प्रत्येक नागरिकाला माझी विनंती आहे की आपण या मतदान प्रक्रियेमध्ये मतक्रियेमध्ये मतप्रक्रियेमध्ये आपण सहभागी होऊन त्या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी मोठ्या संख्येने बाहेर येऊन मतदान करावं, ही लोकशाहीची मोठी परंपरा जपण्याचं काम आपण करावं, अशा प्रकारची आपल्या सर्वांना मी विनंती करत आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.